नाविन्यपूर्ण योजनेमधून आरोग्य व शिक्षण विभागावरती खर्च करणार असून ठाणे जिल्ह्याला सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये भरघोस वाढीव निधी मंजूर झाला आहे, असं प्रतिपादन राज्य उत्पादन शुल्क तथा पालकमंत्री ठाणे शंभूराज देसाई यांनी जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीमध्ये केले आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, शिक्षक आमदार म्हात्रे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, गीता जैन, संजय केळकर, प्रमोद पाटील, किसन कथोरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, त्याचबरोबर सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती संगीता पाटील तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री देसाई म्हणाले की यावर्षी ठाणे जिल्ह्याला जिल्हा नियोजन समितीला मंजूर नियतव्यापेक्षा जास्तीचा वाढीव निधी देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये ठाणे जिल्हा हा दुसऱ्या क्रमांकाचा जास्त निधी मिळणारा जिल्हा आहे. 2023-24 मधील खर्चाचा आढावा व 24-25 मधील खर्चाचे नियोजन याबाबत चर्चा या बैठकीमध्ये झाली. संभाव्य निवडणूक बघता यावर्षीचा निधी वेळेवर खर्च झाला पाहिजे, यासाठी यंत्रणेमधील सर्व अधिकाऱ्यांनी योग्य ते नियोजन केले पाहिजे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये कोणत्या प्रकारची कपात करता येणार नाही, त्यामुळे विहित वेळेत सर्व निधी खर्च झाला पाहिजे, यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करावेत. नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये आरोग्य व शिक्षण विभागावरती खर्च करण्यात येणार आहे.
आज ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. सन 2023-24 मधल्या खर्चाचा आढावा आणि सन 24-25 मधल्या जो उपलब्ध नियतव्यय आहे त्या उपलब्ध नियतव्ययाच्या खर्चाचं नियोजन या बाबतीतली प्रामुख्यानं चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब या बैठकीला होते, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, सर्व खासदार म्हस्के साहेब आणि इतर सर्व माननीय आमदार महोदय या बैठकीमध्ये उपस्थित होते. आपण या वर्षीचं नियोजन जे 23-24-25चा जो नियतव्यय आहे तो राज्यातल्या दुसऱ्या क्रमांकाचा मोठा नियतव्यय आहे. गतवर्षीपेक्षा जवळपास 200 225 कोटी रुपये वाढीव निधी या जिल्हा नियोजन समितीला शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. त्याच्याबद्दल पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि माननीय अजितदादांचे मी पालकमंत्री म्हणून आभार मानतो. अत्यंत काटेकोर नियोजन या वर्षीच्या खर्चाचा आपण केलेला आहे. 8 ते 10 दिवसामध्ये सर्व लोकप्रतिनिधींच्या प्राधान्यक्रमाच्या आराखड्यामधली जी कामं आहेत त्याच्या बाबतीतल्या याद्या प्राप्त करण्याच्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. माननीय लोकप्रतिनिधींनाही तशी विनंती केलेली आहे. या वर्षी सरकारनं सगळ्यांच्याचसाठी, <clears throat> कारण पुढे आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळं टेंडर मर्यादा ही शिथिल केलेली आहे. त्यामुळे जी काही शिथिल केलेली टेंडर मर्यादा आहे त्याच्या अधीन राहून याद्या कामांच्या आल्या की त्याच्या प्रमा लगेच देणं, प्रमा दिल्या की ते टेंडर स्टेजला आणणं आणि टेंडर पूर्ण करून वर्क ऑर्डर ही सगळी प्रक्रिया एक महिन्या ते 1.5 महिन्याच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना मी आज प्रशासनाला दिल्या. तसा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काही नाविन्यपूर्ण उपक्रम जी गेल्या वेळी मी सांगितलं होतं तसं पूर्ण आरोग्य विभागाचा निधी जिल्ह्यामध्ये जेवढा उपलब्ध आहे तेवढा आणि शिक्षण विभागाचा निधी हा आपण स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा या दोन योजनांवरती शिक्षण विभागाचा आणि आरोग्य विभागाचा निधी खर्च करण्याचा सर्वानुमते आज निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक अत्यंत चांगलं मॉडेल हे आमच्या सातारा जिल्ह्यासाठी स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचं आणि मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलचं अप्रूव्ह केलेलं आहे. मी जिल्हाधिकारी ठाण्याला सांगितलेलं आहे की जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अप्रूव्ह केलेलं आहे ते तुम्ही बघा आणि या वर्षी आपण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ते मॉडेल राबवून प्राथमिक आरोग्य केंद्र, महापालिकांचे दवाखाने, आपला दवाखाना आणि महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या मराठी शाळा या अत्याधुनिक करण्याचं एक चांगला कार्यक्रम हातात घेतलेला आहे.